नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक कोलगेट स्माईल आपल्या ताईसाठी, एक कोलगेट स्माईल युनिव्हर्ससाठी आणि एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी. आनंदी राहा म्हणजे तुमच्या जीवनामध्ये आनंद जरूर पसरेल. रडत राहिलात तर रडत तुमच्या नशिबाला येईल. त्यामुळे दुःख कितीही बरोबर असली तरी दुःखांना म्हणायचं या माझ्या मागं, मी आहे पुढं. हसत खेळत दुःखांचा सामना करा म्हणजे जीवन आपोआपच सुधारतं आणि दुःख कमी होतात. तर चला, आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी खास तुम्हाला माहिती म्हणून की फिरोजा ब्रेसलेट का वापरावं, फिरोजा क्रिस्टल काय आहे, कशासाठी तुम्हाला उपयोगी पडतो. एक तर फिरोजाला गुरु आणि शनी या दोघांसाठी सुद्धा मानलं जातं आणि शुक्रासाठी सुद्धा मानलं जातं. हा क्रिस्टल असा आहे की 3 ते 4 ग्रहांशी जुळून येतो, त्यामुळे हा क्रिस्टल वापरणाऱ्यांना नेम फेम या गोष्टी जास्तीत जास्त मिळतात. लक्ष्मी आकर्षित करून घेण्याची, तुम्हाला लोक आकर्षित करून घेण्याची क्षमता याच्यामध्ये जास्त असते. जे हा क्रिस्टल घालतात त्यांच्याकडं लोक आकर्षित होतात. म्हणजे मग ती तुमच्या व्यापारासाठी असो, पैशासाठी असो, काही तुमचं ऐकण्यासाठी असो, म्हणूनच मोठे मोठे नेते असू देत नाही तर सिनेस्टार असू देत, सगळेजण सगळ्यांच्या बोटात नाही तर हातात नाही तर कुठं ना कुठं हा तुम्हाला क्रिस्टल दिसणारच. सगळ्यांच्या आवडीचा, सगळ्या जगामध्ये जास्तीत जास्त खप होणारा क्रिस्टल म्हणजे हा क्रिस्टल, फिरोजा क्रिस्टल. तर फिरोजा क्रिस्टल घातल्यानंतर आपल्याला नोकरी लागत नसेल तर नोकरी आकर्षित करून घेता येते. जर आपल्याला गुरुचं बळ नसेल, लग्न ठरत नसेल तर लग्नही ठरण्यासाठी उपयुक्त आहे. अशा 4-5 गोष्टीवर लक्झरी लाईफसाठी अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही जर लक्झरी लाईफला लॉ ऑफ अट्रॅक्शन करत असाल तर त्याच्या जोडीला तुम्हाला फिरोजा ब्रेसलेट हे पाहिजेच आहे. तर हे ब्रेसलेट हे या पद्धतीची कामं करतं. प्रत्येकच क्रिस्टल हा आपल्या इथं मिळतो असं नाही, तर याचे जन्म हे परदेशात झालेले आहेत, त्याच्यानंतर त्याचं कटिंग छटिंग करून ते आपल्यापर्यंत येत असतात. तर फिरोजा क्रिस्टलचं ब्रेसलेट घालणं किंवा फिरोजा क्रिस्टलचा खडा अंगठीमध्ये घालणं किंवा पेंडल करून घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. शनीची साडेसाती ज्यांना चालू आहे त्यांनी शनीचं ब्रेसलेट वापरा. शनी बरोबर जर शनीच्या क्रिस्टल बरोबर जर फिरोजा क्रिस्टल वापरला तर शनीच्या साडेसातीमध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, असं शास्त्र क्रिस्टलचं सांगतं. तर क्रिस्टलचा खडा म्हणजे क्रिस्टलचा हा अंगठी किंवा पेंडल करायचा खडा किंवा क्रिस्टलचं ब्रेसलेट या दोन्ही गोष्टीतलं काही ना काहीतरी आपल्याकडं असणं अतिशय गरजेचं आहे. जे दुकानदार लोक आहेत, जे तुमच्या जीवावर काम आहे, अशा नोकरीपेशा लोकांना सुद्धा तुम्हाला प्रमोशन मिळू शकतं, काय होऊ शकतं. पण व्यापारी वर्ग, जे आपण नेते असतात ते तो वर्ग, किंवा आपण सदानकदा असं कुठल्या तरी लाईनमध्ये फेसबुकवर सारखा असतो, यूट्यूबवर असतो किंवा सिनेमा पिक्चर या लोकांमध्ये, तर नेम फेम मिळवण्यासाठी हा अतिशय सुंदर आहे. नेम फेम बरोबरच हा तुम्हाला लक्झरी लाईफ देतो, त्याचबरोबर हा तुमचा गुरु शुक्र शनी पण शांत करतो आणि त्याचबरोबर हा तुम्हाला लक्झरी लाईफकडे घेऊन जात असतो. तर या क्रिस्टलला अंगठी म्हणून घालू शकता, ब्रेसलेट म्हणून घालू शकता, या दोन्ही तिन्ही प्रकारे त्याचा वापर तुम्ही करू शकता. तर हा आहे फिरोजा क्रिस्टल. आज फिरोजा क्रिस्टलवर आणि फिरोजा ब्रेसलेटवर सूट आहे, ऑफर आहे, तर तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. या दोन्ही गोष्टीवर आज थोडी थोडी ऑफर आहे. तर फिरोजा क्रिस्टल आणि फिरोजा ब्रेसलेट तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती आज घेऊ शकता. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे 520चं ब्रेसलेट खूप छान आहे. तुम्ही बघत असाल माझ्या हातातनं निघत पण नाहीये ते ब्रेसलेट, मी काढत पण नाहीये 520च्या राजाचं ब्रेसलेट, कारण कधीतरी उठल्या उठल्या 520चा राजा हातात घेऊन त्याला अफर्मेशन द्यायच्या राहतात. पण ज्यावेळी आपण असं बसलेलो असतो त्यावेळी नुसता हात ठेवा आणि अफर्मेशन द्या. सदानकदा आपल्या जवळ असल्यासारखा 520च्या राजाचं हे ब्रेसलेट अतिशय उत्तम काम करतंय पैसा आकर्षित करून घेण्यासाठी, ज्या काही तुमच्या जीवनातल्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये टायगर I दिलेला आहे, परत सिट्रीन दिलेला आहे, त्यामुळं एक प्रकारची सगळी एनर्जी तुमच्याकडे आकर्षित होत आहे. पैसा असू दे, नोकरी असू दे, प्रेम असू दे, अजून काय असू दे, प्रत्येक गोष्ट तुमच्याकडे आकर्षित करण्याची ताकद ही त्याच्यामध्ये आहे. 520चा राजा किती पैसा खेचतो हे आपल्याला माहीत आहे. मग जे प्रॉब्लेम तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये असतील, कर्ज असेल, काय असेल, तर या सगळ्या अफर्मेशन जर आपण या क्रिस्टलला दिल्या, 520च्या राजाला दिल्या, तर त्याबरोबरच या सगळ्या क्रिस्टलला ऑफर दिल्या जातात आणि त्यामुळे अफर्मेशन दिल्या जातात, त्यामुळं आपल्याला लवकरात लवकर आपली कामं व्हायला मदत होते. आणि वरून आपल्याला जर नाही कधी लक्षात राहिलं 520चा क्रिस्टल हातात घ्यावा, अफर्मेशन द्यावे, तर आहे तिथं बसून आपण शांत चित्तानं 2 सेकंदात त्याला अफर्मेशन देऊ शकतो, दिवसभर अफर्मेशन देऊ शकतो आणि खूप छान काम करतो. हा बऱ्याच जणांचा अनुभव माझ्यापर्यंत आलेला आहे. तर हे 520 आज सगळ्या ब्रेसलेटवर परत एकदा ऑफर आहे. तर हे ब्रेसलेट तुम्हाला हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती चौकशी करा. उत्तर थोडंसं लेट मिळेल पण ऑफर प्राईजमध्येच मिळेल. 2-4 दिवसांना जरी मी तुम्हाला उत्तर दिलं तरी जी प्राईज आज असेल तीच प्राईज तुम्हाला त्या दिवशी सुद्धा मिळेल.
त्याचप्रमाणे टायगर आहे, मी सांगितलं आहे कुंभ राशीच्या लोकांनी कमीत कमी टायगर आहे नाही तर सुलेमानी आकिक नाही तर दोन्ही ब्रेसलेट जरूर वापरा, जरूर वापरा. का वापरा? टायगर I ब्रेसलेटमध्ये आहे राहू केतू शांत करायची ताकद आहे. ऍक्सिडेंट घडवणं, काय घडवणं हे काम कुणाचं आहे? राहू केतूचं आहे. तर इथं सुलेमानी हकीकमध्ये सगळ्या दृष्टीची बाधा कुठलंही तुमचं असू दे, त्या करणी, भानामती, एक ब्लॅक मॅजिक, अजून जे काही जगामध्ये वाईट ऊर्जा आहे त्या सगळ्या खेचून घेऊन आपलं संरक्षण करणं हे सुलेमानी हकीकचं काम आहे. राहू केतू शांत करणं हे याचं काम आहे. राहू केतू जर आपले बिघडलेले असतील तर सगळं घर बिघडून जातं, सगळं आयुष्य बिघडून जातं. म्हणून अशा लोकांनी आणि जास्तीत जास्त ड्रायव्हर लोकांनी टायगर I bracelet जरूर वापरावं. सुलेमानी हकीक आपल्याला नजर, बाधा, दोष, करणी, जळकुटेपणा, अजून काय आपली बरोबरी करणं वगैरे हे जे सगळे प्रकार तुम्ही सांगता, जावा भावा असू देत नाही तर अजून कुणी असू दे, त्यांच्यासाठी हे ब्रेसलेट वापरणं गरजेचं आहे. ब्रेसलेट स्त्रियांनी वापरावं का? हा वापरावं, स्त्रियांनी वापरावं. पिरियडमध्ये हातात असावं का? असावं, काही प्रॉब्लेम नाहीये. सुतक मात्र ह्याला चालणार नाही. जन्म आणि मृत्यू या दोन गोष्टी रेकीला चालणार नाहीत. एक वर्षाची रेकी करून मी तुम्हाला देत असते. तुम्हाला जर वाटलं 6 महिन्यांनी थोडी पॉवर कमी झाली तर तुम्ही परत रेकी घेऊ शकता. जर तुम्ही ब्रेसलेट घालून चुकून माकून स्मशानभूमीमध्ये गेला तर ब्रेसलेट टाकून द्यायचं. चुकून माकून डिलेव्हरी जिथं झाले त्या बाईपाशी गेला ब्रेसलेट टाकून द्यायचं. नाही तर ब्रेसलेट तुटलं, तुटल त्यावेळी समजायचं ते काम करत आहे, ते काम करत आहे. एखादा मणी जरी आपोआप फुटला, 3-3 मणी सगळ्यात जास्त असतात, एखादा मणी जरी आपोआप फुटला तरी समजायचं काम करत आहे. कारण निगेटिव्ह एनर्जी आपल्या आसपास न येऊ देणं हे काम क्रिस्टलचं असतं. ज्यावेळी एखादी निगेटिव्ह एनर्जी येते तेव्हा ह्याच्यातली पॉझिटिव्ह रेकी त्याला मारण्याचं काम करत असते. म्हणजे दोघांमध्ये फाईट चालू असते, निगेटिव्ह एनर्जी आणि पॉझिटिव्ह एनर्जी यांच्यामध्ये फाईट चालू असते. मग त्यामुळे कधी कधी ब्रेसलेट तुटतं की ते त्याचं काम करतो, तुटतं म्हणजे ते त्याचं काम करतं. मग त्यावेळी निगेटिव्ह एनर्जी आपल्यापासून निघून गेलेली असते, तेव्हा तुम्ही पुन्हा हे ओवून घेऊन तुमचं तुम्ही गंगाजलमध्ये धुवून उदबत्तीतनं त्याला क्लीन करून दुसऱ्या दिवशी परत वापरू शकता, काही अडचण नाहीये. तर 3 ब्रेसलेट बद्दल तुम्हाला मी आज माहिती दिलेली आहे, 3 नाही 4 ब्रेसलेट बद्दल माहिती दिलेली आहे. तर आज आहे, अजून आहे सिट्रीन हा स्फटिक ब्रेसलेट. स्फटिक ब्रेसलेट हे शुक्र ग्रहाचं प्रतीक आहे. ज्याचा शुक्र कमकुवत असेल त्या लोकांनी हे ब्रेसलेट वापरायला काही हरकत नाही. याचप्रमाणे आपल्याकडं याच्याबरोबर शनी संपले वाटतं. शनी शनी नीलमचा खडा आपल्याकडे आहे, अगदी दोनच आहेत. तर हे बघा, नीलमवर पण आज ऑफर आहे. ज्यांना शनीची साडेसाती चालू आहे त्यांनी नीलमचा खडा जरूर वापरा. वरती दिलेल्या नंबरवर चौकशी करा. बहुतेक करून दोनच नीलमचे खडे आता आपल्याकडे आहे, त्यामुळं नाही देऊ शकणार मी जास्त जणांना, पण चौकशी करा तुम्ही, कारण आज ऑफर त्याच्यावर आहे. त्याचबरोबर पन्ना, पन्ना कशासाठी वापरला जातो? पन्ना वापरला जातो आपल्याला आपलं आकर्षण वाढवण्यासाठी, बुधग्रहाची आपल्यावर मर्जी राहण्यासाठी. नाहीये पन्ना पण नाहीये आज, पन्ना पण संपलेला आहे. फक्त फिरोजा आहे आणि नीलम दोन आहेत. जर कोणाला नीलम पाहिजे असले तर दोन आहेत, नाही तर फिरोजा आहे. 3 नीलम आहेत. हवा असेल तर लवकर विचारा मला किमती आणि बुकिंग करून टाका. नीलम संपले आहेत, फक्त फिरोजा शिल्लक आहे आणि एखादा पन्ना असला तर असेल, नाही तर नाही. एकच पन्ना शिल्लक आहे आता, बाकी फिरोजा आहेत सगळे. पन्ना काय करतो हे बघा, पन्ना कधी पण जी आमच्यासारखी कामं करतात की ज्यांना लोकांच्या पुढं बोलायचंय त्यावेळी हा आपल्याला आत्मविश्वास देतो. एक आपल्याकडं माणूस खेचून आणतो. अशा सगळ्या लोकांना, शिक्षक असू दे, डॉक्टर असू दे, कुणीही असू दे, पन्ना हा आपल्या करंगळीमध्ये, उजव्या हाताच्या करंगळीमध्ये पन्ना हा जरूर घालावा. म्हणजे या आपल्याकडे एक आकर्षण राहतं, लोकांचं आकर्षण आपल्याकडं कायम राहतं. किंवा एक दवाखाना हा शेजारी, हा शेजारी, या डॉक्टरांचा गुण येतो, हे जे असणं आपण कल्पना करतो ते काम हे करत असतं. त्याचप्रमाणे बुधग्रह व्यवस्थित राहतो, बुद्धी चांगली चालते. बुधग्रहावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. ज्यांना ज्यांना मूल होत नाही त्यांनी सुद्धा फिरोजाची अंगठी घालू शकता. अशा अनेक गोष्टींवर बुधग्रहाचा प्रभाव आहे. त्यामुळे पन्ना हे रत्न अतिशय उत्तम आहे. तर पन्ना रत्न तुम्ही सगळ्या राशीची लोक घालू शकता. त्याचबरोबर फिरोजा सांगितलं तुम्हाला, शनीसाठी नीलम सांगितलं तुम्हाला. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर हव्या असतील किंवा जर तुम्हाला काही वाटत असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती ऑफर आहे या 4 ब्रेसलेटवर आणि शनी याच्या फिरोजाच्या क्रिस्टलवर, तर जरूर संपर्क साधा. उत्तर एकाच दिवशी नाही मिळालं तर 2 दिवसानं मिळेल, 3 दिवसानं मिळेल. श्रद्धा आणि सबुरी ठेवा. ज्याला वेळ आहे, अवकाश आहे त्यांच्याकडं, त्या लोकांनी विचारू शकता, बुकिंग करू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा.